नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला चटकदार असं कैरीचं लोणचं कसं बनवायचं हे शिकवणार आहेत. हे लोणचं तुम्ही साधारणतः 2 वर्ष जरी ठेवलं ना तरी ह्याला बुरशी येणार नाही, याची मी गॅरंटी देऊ शकते. तुम्हाला त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहेत, त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर आपण आता तयारीला लागूया. सुरुवातीला मी काय करणार आहे, याच्यासाठी तडका बनवून घेते. तडका त्याला जे लागणारं साहित्य आहे ते घरगुती आहे आणि हे जे मी तुम्हाला सांगणार आहे ते थोडं जरा हटक्या पद्धतीनं आहे. घरामध्ये जी मोहरी आणि जिरी असते त्याचा आपल्याला तडका द्यायचा आहे. हिंग टाकायची आहे, हळद टाकायची आहे, मोहरीची पावडर असेल किंवा पूड असेल तर टाका. परत अजून काश्मीरी लाल मिरची पावडर आपल्याला टाकायची आहे आणि हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. चला तर आपण आता कैऱ्या कट करून घेऊयात. आता मी हे दाखवताना तुम्हाला 2 कैऱ्या दाखवलेल्या आहेत, पण मी करताना जे आहे ते ऑलरेडी अगोदरच मी कट करून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ आणि हळद भरून ठेवलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित असं आपल्याला हलवायचं आहे. साधारणतः हे जे कट करून ठेवलेल्या कैऱ्या आहेत ते 4 ते 8 दिवस त्याच्यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद टाकून ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या हळद मुरली जाते आणि हळद हे अँटीबायोटिक असते, मीठ हे अँटीबायोटिक असते, त्याच्यामुळे ते फंगल वगैरे पकडत नाही, म्हणजे त्याला बुरशी वगैरे येत नाही. त्यासाठी आपल्याला अगोदरच हे कट करून आपल्याला त्याच्यामध्ये हळद आणि मीठ ठेवायचं आहे. आता आपला तडका पण गरम झालेला आहे. आता आपल्याला हा थोडासा नॉर्मल होऊ द्यायचा आहे. हे कडक तेल आपण जर टाकलं तर काय होतं, कैऱ्या म्हणजे जे आपलं लोणचं आहे ते पटकन खराब होतं. ह्यासाठी काय करायचं आहे, कोणतंही लोणचं आपण जे बनवतो ना ते बनवताना जर आपल्याला तेलामध्ये वापर करायचा असेल तर कडक असं गरम केलेलं तेल कधीच वापरायचं नाही. तेल थोडंसं नॉर्मल होऊ द्यायचं आहे. आता तेल नॉर्मल झालेलं आहे. आपण हे तेल आपल्या बरणीमध्ये टाकून घेऊया आणि सगळा मसाला जो आहे तो आपल्याला लोणच्यांच्या फोडींना लागला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला टाकायचा आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे जे आपण लोणचं बनवलेलं आहे ते तुम्ही 2-3 वर्षही जसं आहे तसं राहू शकतं, पण एवढ्या दिवस कोणाचंही लोणचं टिकणार नाही. घरामधले सर्वजण आवडीने हे लोणचं पटकन वर्षाच्या आतच संपून जातं. तुम्ही बघू शकता खूप छान असा याचा स्मेल पण येतोय आणि ह्याचा कलर पण आता चेंज झाला आहे. आपण त्याच्यात तिखट मीठ टाकलं होतं त्याच्यामुळे आता काय झालेलं आहे, थोडासा लालसर कलर ह्याला येऊ लागलेला आहे. आता आपलं लोणचं बरणीत झाकून ठेवायचं आहे. मी एका भांड्यामध्ये सर्व करून दाखवते. खूप छान.